नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला अगोदर जो मी ब्लाऊज शिवला आहे त्याचा रिझल्ट दाखवते. फोर टक्समध्ये ब्लाऊज आहे, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. तर मी कटिंग व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे, नसन पाहिलं तर जाऊन बघा. आणि हा स्टिचिंग व्हिडिओ आहे. तर सगळ्यात अगोदर आपण घेऊया समोरचा भाग जोडून. त्याला आपल्याला दाब शिलाई द्यायची गळ्याला, कारण मी पाठीला गळ्याला लेस लावलेली. तर जसं अस्तर आहे त्यानुसारच आपल्याला मेन फॅब्रिक जोडावं लागतं. कॉटनचा कपडा होता, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आता उरलेला नॉर्मल कापड मी थोडंसं कट करून टाकले. आणि ज्यावेळेस आपण समोरचा टक्स एक इंचावर घेतो आणि हुकलूक पट्टीकडचा अर्धा इंचापेक्षा जास्त घेतो, त्यावेळेस आपल्याला फ्रंट भाग हा एकदम उभा राहतो आणि व्यवस्थित त्याची फिनिशिंग येते. टक्स ज्यावेळेस आपण मारतो तर त्यावेळेला आपल्याला रफ करायचे दोन्ही बाजूने, म्हणजे टक्स उसवता कामा नये. आणि बघा पुढची फिनिशिंग किती व्यवस्थित आली. अगोदर कटिंग व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने कटिंग केली. खूप सिम्पल पद्धत आहे, कुठंही अवघड नाही. जेवढं पेपर कटिंग करताना तेवढं हर एक ब्लाऊज कटिंगला किंवा स्टिचिंगला सोपं जातं. आता जसं आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसारच आपल्याला समोरच्या बाजूने पट्टी जोडायची, कारण आपण हा क्रॉस पट्टी जोडलेली नाही ह्या ब्लाऊजला, बिना क्रॉस पट्टीचा आहे. तर सिंपल पद्धतीने याला पट्टी जोडायची. दीड इंचाची तरी काढली तरी चालते. दाब शिलाई दिली मी वरून, दाब शिलाई देताना अस्तरवरच दाब शिलाई आली पाहिजे. बघा फिनिशिंग किती व्यवस्थित आली. हर एक ब्लाऊज अशाच पद्धतीने अशाच फिनिशिंगने येईल, कारण तुम्ही फक्त कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला याच्या पुढच्या साईजचे किंवा याच्यापेक्षा कमी साईजचे पण व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. फक्त कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येते का तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल किंवा तुम्हाला कुठल्या व्हिडिओची गरज आहे, त्यानुसार मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर आपल्याला आता हुकलूक पट्टी जोडायची.
वरून मी थोडंसं मुडपून घेतले कारण आपण गळ्याला दाब शिलाई दिलेली. जसं मी एक बाजू तुम्हाला शिवून दाखवली त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू तयार करायच्यात. आता याचं फायनल बघा किती व्यवस्थित आलंय. हुक पट्टी जोडल्याच्या नंतर बिना क्रॉस पट्टीचा पण ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगला बसू शकतो. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असं आलंय. आता दोन्ही माझे जोडून झालेत, हुकलूक पट्टी पण जोडून झाली आणि दोन्ही भाग जोडून झालेत. तर आपल्याला ते सेम आहेत का नाही आपल्याला चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आता मी पाठीमागचा भाग अगोदरच जोडून घेतलेला, कारण व्हिडिओ भरपूर मोठा होऊन जातो. तर मग नेहमीप्रमाणे जसं आपण पाठीचा भाग जोडतो त्यानुसार जोडले आणि त्याला लेस लावली. आता शोल्डर जोडायच्या अगोदर आपल्याला काय चेक करायचं आहे, मोंढा आणि कमरेचा भाग हा दोन्ही व्यवस्थित अंतरावर बसतो का नाही बसत. कमी जास्त होत असेल तर आपल्याला मोंढ्यामध्ये चान्स असतो कट करायला. तर नॉर्मल जास्त होतोय कमरेचा भाग तर आपण तो थोडासा कट करू, म्हणजे शोल्डर व्यवस्थित बसून जाईल. शोल्डरला आपल्याला टिप मारून घेतल्याच्या नंतर रफ करायचं आहे, म्हणजे उसवायला अजिबात काही राहत नाही. दोन्ही बाजू आपल्याला रफ करायच्यात. आता मी थोडंसं पुढच्या बाजूने थोडंसं रफ करते, म्हणजे ज्यावेळेस अशा पद्धतीने शोल्डर जर जोडलं तर ते थोडंसं नॉर्मल बाहेर निघण्याची शक्यता असते. तर मग मी नॉर्मल रफ केले, म्हणजे कुठेही बाहेर निघण्याची शक्यता राहणार नाही. हे बघा अशा पद्धतीने सेम ह्याच पद्धतीने दुसरं पण शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंफार शोल्डरमध्ये कमी जास्त जरी झालं तर आपल्याला कट करायला चान्स असतो बाही जोडायच्या अगोदर, तर होऊ शकतं, काही अडचण नाही. कमी जास्त जरी झालं तर जोडल्याच्या नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित. आता बघा एक बाजू माझी जास्त झाली तर मी ती कट करते, पाठीमागचा भाग आहे.
तर नॉर्मल होतं, जास्त काही नव्हतं. तर पुन्हा एकदा आपल्याला चेक करायचं आहे मोंढ्यामध्ये आणि कमरेचा भाग. बघा नॉर्मल थोडंसं जास्त झालं आहे पाठीचा भाग, तर मग मी काय करणार, शोल्डरमध्ये सॉरी मोंढ्यामध्ये थोडंसं कट करणार, म्हणजे खालचा भाग आपला कवर होऊन जातो. पुन्हा एकदा चेक करा. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला बाही जोडून घ्यायची. हमेशा मी सांगत असते का ज्यावेळेस मी बाही जोडते तर शोल्डरपासूनच सुरुवात करते, म्हणजे बाहीला फिनिशिंग ही व्यवस्थित येऊन जाते, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. तसंच पुन्हा एकदा आपल्याला पलटी देऊन घ्यायची. आता उरलेलं थोडंफार जरी उरलं तर कट करायला काहीच अडचण नाही, कारण आपली बाही एकदम फिनिशिंगसह जोडण्यात आली. तर नॉर्मल उरलं दोन्ही बाजूनी कपडा. आता आपल्याला ज्यावेळेस आपण फिटिंग करतो तर अगोदर आपल्याला एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची, एकदम कडेला मारायची, कारण आपण याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेली. एकदम परफेक्ट आले, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. आता जेवढा आपला दंडघेर असेल आणि जेवढा आपला कंबर असेल त्यानुसार आपल्याला याची फिटिंग करायची. आता आपल्याला सुईचं करून घे उलटं करून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि उलटं केल्याच्या नंतर पुन्हा एकदा शिलाई द्यायची.
फिटिंग व्हिडिओ पाहायचा असेल से सेपरेट तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी त्याचा पण व्हिडिओ नक्कीच तयार करेन. कारण खूप जणांना अडचण येते का फिटिंग ब्लाऊजची कशी करायची. डायरेक्ट आपण ज्यावेळेस बाहीपासून धरतो तर कमरेपर्यंत अखंड शिलाई येण्यासाठी फिटिंग कशी करायची. तर बघा मोंढ्यामध्ये कुठेही कमी जास्त नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फिनिशिंग पण असते. बऱ्याच जणांचं खालीवर होतं, अजिबात इथं खालीवर काहीच झालं नाही. आणि हमेशा मी तुम्हाला सांगते, जे कस्टमरचे ब्लाऊज आहे त्याच्यावरच मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान असा हा ब्लाऊज आला आहे. जेवढा कमेंट करते त्यानुसार मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.